श्रावण संपला, गणपती विसर्जन झाले. चला तर मग आज कोणाकोणाच्या घरी चिकन बिर्याणीचा प्लॅन आहे ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. तर अशी मस्त अशी रेसिपी बघूया आपण. ह्याच्यामध्ये आपण सुरुवातीला काय घेतलं आहे, मी थोडासा एका कणकीवरती तांदूळ हा थोडासा बॉईल करून घेतला आहे. तांदूळ हा थोडासा अर्धवट कच्चा शिजवून घ्यायचा. त्याच्यामुळं काय होतं, जास्त शिजवायचं नाही का त्याच्यामुळं आपल्याला तांदळाचे तुकडे पडतात. एकदम एका कणकीवर असा तांदूळ असा मस्त शिजवून घ्यायचा. तांदूळ शिजत त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, जास्त मीठ टाकायचं नाही. वाटणासाठी चिकन बिर्याणीसाठी घेतला आहे मी धने, पुदिना, कांदा, टमाटे, अद्रक आणि लसूण. ही पेस्ट पूर्ण मिक्सरमध्ये एकत्र करून घ्यायची बारीक. पाणी टाकायची काय गरज नाही, बिना पाण्याचंही वाटू शकता. आणि स्वच्छ असंही चिकन धुवून घेतलेलं आहे मी. चिकन एकदम स्वच्छ धुवून घेतलं. चिकनसाठी लागणारे मसाले आपण त्याच्यामध्ये घेतला आहे कांदा मसाला, हळद, चिकन बिर्याणी मसाला, लाल मिरची पावडर थोडंसं आणि थोडंसं घरकुलचा मसाला. तर ह्याच्यामध्ये सुरुवातीला काय घेतलं मी, पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेल टाकल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं तेजपत्ता टाकला. तेजपत्ता टाकल्यानंतर थोडेसे जिरे टाकून घ्या, कारण तेजपत्ताही जास्त आवडत नाही कोणाला. जर तुमच्या आवडीनुसार तुम्ही तेजपत्ता टाकू शकता. आणि जिरे आणि टाकल्यानंतर एकदम असं कडकडीत हे कडू द्यायचं, कारण जेव्हा फोडणी ही चांगली कडकडली जाते ना तेव्हा त्याची टेस्टही छान येऊन जाते. हे असे मस्त शिजले, कडकडत घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जो आपण ग्रेव्ही एकत्र सगळा मसाला भाजून घेतला होता ना तो टाकून घ्यायचा आणि तो मसाला आहे ना एकदम तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं, कारण तुम्ही जेवढा मसाला छान भाजाल ना तर तेवढं त्याची छान चव लागून जाते. कारण मसाला जर तुम्ही अर्धवट कच्चा भाजला तर त्याला चव हे व्यवस्थित येत नाही. कारण चिकन बिर्याणी हे म्हणलं चला, म्हणलं श्रावण संपले, आता गणपती पण गावाला गेले, तर म्हणलं मस्त असा आज आपण चिकन बिर्याणीवरच ताव मारून देऊया. कारण चिकन बिर्याणी ही माझ्या मुलीला खूप आवडते, म्हणून त्या मनानुसार आज मी चिकन बिर्याणी बनवली. त्यासाठी सगळे मसाले मी टाकून घेतलेले आहे त्याच्यामध्ये. ही जी ग्रेव्ही आहे ना पूर्ण तेल सुटेपर्यंत असं मंद आचेवरती चांगले सगळे मसाले भाजून घ्यायचं, वरून थोडंसं मीठ चवीनुसार टाकायचं. जर तुम्ही किती प्रमाणात करता त्यानुसार हे मीठ टाकू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये पूर्ण हे एकत्र एकजीव करून घ्यायचं, जोपर्यंत त्याचं तेल सुटत नाही ना, जोपर्यंत चांगले मसाले भाजत नाही, ग्रेव्ही पण चांगली तळत नाही त्याच्यामध्ये, तोपर्यंत पाणी अजिबात टाकू नका. कारण मंद आचेवरती एकदम हा, कारण सगळ्यालाच बिर्याणी आवडते खायला. कारण जेवढी बिर्याणी टेस्टी बनते ना की बसच. तुम्ही जर अशा प्रकारे एकदा नक्की ट्राय करा. मसाले एकदम पूर्ण भाजले त्याच्यामध्ये. नंतर काय करायचं, थोडंसं तुम्ही जे चिकन धुवून घेतलेलं होतं ते त्याच्यामध्ये चिकन टाकून घ्यायचं. चिकन टाकल्यानंतर हे पण चिकन चांगलं 5 मिनटं चांगलं मंद आचेवर चांगलं शिजवून घ्यायचं, कारण ह्याला आपण जास्त वेळ शिजवणार नाही, कारण फक्त याला दम देणार आहोत थोडासा. कारण दम म्हणजे असा दम नका समजू, कारण आपण जेव्हा कारण तांदूळ पण आपण शिजवून घेतले ऑलरेडी आणि आता याचे चिकन पण 70-80% शिजलेलंच आहे आणि तांदूळ पण आपले 70-80% शिजलेलेच आहेत. थोडंसं पाणी टाका आणि त्याला 5 मिनटं फक्त शिजू द्या. 5 मिनटं जेव्हा शिजतं ना ते चांगलं, कारण ते मऊ होतं. चिकन शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, कमी वेळामध्ये चिकन होऊन जातं. जेव्हा चिकनला अशी मस्त उकळी येऊ द्यायचं. जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि कमेंट्स बॉक्समध्ये तुम्हाला चिकन बिर्याणी कशी वाटली ते कमेंट्स करायला नक्की विसरू नका. जो भात आपण शिजवून घेतला होता तो त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा असा पूर्णपणे, कारण तुम्ही जसं टाकाल त्याच्यामध्ये तसं राहून जातं ते, असं काय नाही. आणि त्याच्यामध्ये 10 ते 15 मिनटे झाकण ठेवून द्यायचं. जास्त वेळ शिजू द्यायची नाही, कारण ज्या ऑलरेडी आपण तांदूळ पण शिजवलेलं आहे आणि चिकन पण शिजवलेलं आहे. हे बघा, चिकन बिर्याणी अशी मस्त झाली आहे. जेव्हा तुम्ही काढता ना तेव्हा ते अशी खुली खुली मस्त होऊन जाते. याच्यामध्ये मी काही कुठला कलर्स वापरला नाही, काय नाही, एकदम घरगुती पद्धतीने मी केलेले आहे. जेव्हा खायला ना मस्त एकदम अशी भारी लागते ही चिकन बिर्याणी.